HM Ghatmatha news.
Benapur परिसरात बिबट्याचा वावर, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. खानापूर तालुक्यातील बेणापुर येथील विठ्ठलनगर परिसरात बिबट्याच्या हालचालीचे ठसे आढळल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संजय जाधव यांच्या घराबाहेर पाळीव कुत्र्याचे रक्त पडल्याचे आढळून आल्यानंतर ग्रामस्थांमध्ये एकच खळबळ उडाली. याबाबत तात्काळ वन विभागाला कळविण्यात आले. वन अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास केला असता आढळलेले पायाचे ठसे हे बिबट्याचे असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे बिबट्या या परिसरात वावरत असल्याचे समोर आले आहे. विठ्ठलनगर परिसरासह खानापूर घाटमाथा परिसरात या घटनेमुळे भीतीचे वातावरण असून नागरिकांमध्ये मोठी चिंता पसरली आहे. ग्रामस्थांनी रात्री उशिरा किंवा पहाटेच्या सुमारास एकटे बाहेर न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच पाळीव जनावरे आणि लहान मुलांवर विशेष लक्ष ठेवण्याची सूचना वनक्षेत्रपाल PN Pawale यांनी केली आहे.
HM Ghatmatha news.